भाजपाची समन्वय समितीची बैठक बैठकीमध्ये आगामी विधान परिषदेचा आढावा घेतला जाणार आहे. भाजपाकडून समन्वय समितीची बैठक ही बोलावण्यात आली आहे. बैठकीमध्ये आगामी विधान परिषदेचा आढावा घेतला जाईल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे. समन्वय समितीची भाजपाची बैठक होणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, भाजपाची समन्वय समितीची बैठक ही बोलावण्यात आली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघत आज भाजपची बैठक बोलवण्यात आलेली आहे. सकाळी दहा वाजता ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकी ही बैठक आपण प्रदेश कार्यालय या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघत काल देखील भाजपकडून बैठक बोलवण्यात आलेली होती. देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केले होते. तसंच जे प्रभारी आले त्यांनी देखील या बैठकीला मार्गदर्शन केलं. तसंच आज देखील ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. सोशल माध्यम या संदर्भात ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. यामध्ये आपण बघतो आता लोकसभेची निवडणूक झाली, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा पराभव झालेला आहे आणि आपण म्हणतो कुठेतरी सोशल माध्यम हा कमी पडला होता आणि त्या संदर्भात ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आज सोशल मीडियावर देखील त्यांना मार्गदर्शन हे करण्यात येणार आहे. तसंच आपण बघितलं तर जी आता आगामी निवडणुका येते विधानसभा, त्याबद्दल देखील आढावा घेण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं तर कशा प्रकारे लोकसभेमध्ये आपल्याला मतही कमी पडले आणि विधानसभेमध्ये आपल्याला मतं ती पुन्हा मिळवून येण्यासाठी भाजपला जोरदार तयारी होती. आणि आपण बघितलं भाजपचे बैठकीचे सत्र आता सुरू झालेलं आहे. भाजपने लोकसभेच्या पराभवानंतर पुन्हा उभारी घेतलेली आहे विधानसभा निवडणुकीसाठी, कारण की आता काही महिन्यावरती आगामी विधानसभेची निवडणूक आहे आणि त्यासाठी भाजपकडून ही तयारी सुरू आहे. नियम.
मनोज, आपण आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.